हॅलो मंडळी, तर आजची आपली युनिक रेसिपी आहे उपवासाची भाकरी. तुम्ही कधी खाल्ली आहे का? मस्तपैकी तूप लावून अशी कडकडीत भाकरी. जर तुम्हाला ही भाकरी मऊ हवी असेल ना तरी आपल्याकडे ऑप्शन आहे. जशी आपण मोदकाच्या पिठाला उकड काढतो ना तशी ह्या पिठाला उकड काढायची, म्हणजे आपली भाकरी मऊसूत होते. हे वरीचं पीठ मी कसं बनवायचं आहे घरच्या घरी ह्याची लिंकसुद्धा Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तसंच भाकरी कशी बनवायची, नवख्यांनी सुद्धा भाकरी कशी बनवायची हे सगळे व्हिडिओची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तशाच प्रकारे भाकरी बनवायची आहे आणि मस्तपैकी तव्यावरती भाजायची आहे. तर भाकरी बनवण्यासाठी आपण पोळपाटवरती सुकं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यावरती भाकरी हळूहळू वळत आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरी मस्तपैकी थापायची आहे आणि मस्तपैकी भाजायची आहे. तर तुम्ही ज्या स्टेप्स दिलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. त्याच्यामुळे काय होईल, जर तुम्ही नवनवीन भाकरी शिकत असाल तरी तुमची बेस्टच बनेल. आता मस्त तव्यावर टाकून एका साईडला पाणी लावून नॉर्मल भाकरी आपण जशी भाजतो तशीच दोन्ही साईडनी खरपूस भाजून मस्त आपली भाकरी, उपवासाची भाकरी रेडी होणार आहे. डेली डेलीचे उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मी काही नवनवीन पदार्थ उपवासाचे आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा. मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आपली तूप लावलेली ही भाकरी कशी टेस्टी लागते हेही मला कमेंट करून सांगा. Thank you guys, like, share and subscribe, follow for more.